जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मी जयेश खटके, प्रभाग क्रमांक 21 शाखा अध्यक्ष. आज आम्ही वंदना डेपोच्या समोरील हिरो होंडा शोरूमच्या इथं आहे. शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या नावाने शिवनेरी उद्यान हे इकडं एक उद्यान आहे, पण तिकडं अक्षरशः दुर्लक्ष झाले. जसं गडकिल्ल्यांवरती सरकारचं दुर्लक्ष आहे, तिकडे स्थानिक प्रशासनाचंही दुर्लक्ष आहे. आपण जर बघा, इकडे स्थानिक रहिवासी आहे, त्यांच्याही काही तक्रारी आहे. इथं आतमध्ये बघाल तर दारूच्या बाटल्या, कचरा आपण बघा, इकडे वेळेवर साफसफाई नाही, सिक्युरिटी गार्ड नाही. आम्ही 2 दिवसापूर्वी हा विषय सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आणलेला, तरी इथं कोणी दखल घेतली नाही. तर आज आम्ही स्वतःहून इकडं साफसफाई करायला आलो आहोत. माझ्याबरोबर विनायक नलावडे आहे, काही स्थानिक रहिवासी आहे. आपण त्यांच्याही तक्रार जाणून घेऊया. या एक मिनिट सर, इकडे या, एक मिनिट.
काका,
तुमच्या काय तक्रारी आहे जरा हे सांगा.
काय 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 प्रॉब्लेम?
आमचे ही तक्रार आहे, इकडे जे बाई ठेवली आहे कामाला ती 5 दिवसात एकदा येते, फक्त झाडू मारते, केव्हा येते केव्हा जाते हे माहितीच नाही. आणि बाटल्या बिटल्या सर्व इकडे पडलेल्या असतात, बेवडे लोक येतात, बाटल्या सोडून जातात, पोरं येतात, ते 5 रुपयाले पुडी आणतात, नाश्ता करतात, पुड्या इकडे टाकून जातात. बाई झाडू मारते, झाडू मारून कचरा पाठीमागं जमा करून ठेवला आहे, असं सुकं पत्ते असे जमा केले आहे. जर कोणी तिकडे माचीसची कांडी टाकली तर इकडे आग लागेल संपूर्ण. आम्ही त्याच्यावर लक्ष देतो. आम्ही दररोज सकाळी 6:15 6:30ला येऊन पाणी मारतो गार्डनमध्ये. पाणीचा नळ खराब होता, कोणी बनवला नाही, आम्ही 500 रुपये खर्च करून नळ बनवला. एक्स्ट्रा पाईप आम्ही विकत आणला, पाईप ठेवला आहे. आम्ही अख्ख्या गार्डनमध्ये पाणी मारतो. पाणी मारणारी बाई एक बाल्टी पण पाणी कुठे मारत नाही, येऊन बसते, अर्धा एक तास बसते, घरातलं काम इकडे भाजी बिजी कापायच्या घेऊन येते, इकडे काय काम करते आणि निघून जाते. हे लास्ट गेल्या सोमवारी आली होती बाई आणि काल आली होती. आता परत ती मंगळवारी बुधवारी येणार, 5-5 दिवसांनी एकदा येते. त्याच्यात कोण लक्ष देत नाही, कोण बघायला येत नाही, काय नाही. संध्याकाळी 6 6:30 7पर्यंत एक माणूस येतो, फुवाराचं पाणी चालू करतो आणि तो पण काय भरोसा नाही केव्हा येतो केव्हा जातो. 2-3 दिवसांनी एकदा आला तर आला, मग 9 वाजता येऊन बंद करून परत निघून जातो. गार्डनवर कोण लक्ष देत नाही. आम्ही एवढं 2-3 माणसं आहे इकडचे, मी आहे, मालदे बॅनर्जी आहे, हे आम्ही सकाळी पाणी मारतो येऊन 1-1.5 तास आणि अख्खा गार्डन मस्त घास बीस उगून मस्त चांगलं केलं आहे. पण लक्ष द्यायला कोण माणसं ज्यांनी ठेवलं आहे त्याचे काही फरक नाही का येऊन बघायचं, लक्ष द्यायचं. याच्यासाठी आम्हाला एक चांगला माणूस द्या, बाई नको. जो सकाळी पाणीचे टाईम आहे 6 ते 8 तिथपर्यंत येऊन पाणी मारायला तरी पाहिजे.
बाकी काही दिवस अख्खा भर पाणी येत नाही, काय काम नाही बरं.
बरोबर. संध्याकाळच्या वेळेत पण यांचं म्हणणं असं आहे की इथं दारूच्या ओल्या पार्ट्या चालतात, कोण महिला येतात, कोण मुलं येतात, तर याच्यावरती पण हां उद्या जर काही वाईट परिणाम झाला तर याला जबाबदार कोण आहे?
कपल्स येतात, खराब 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 पोस्टमध्ये बसलेले असतात.
आता या प्रभाग 21मध्ये 4-4 लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जरी जातीने लक्ष घालावे ही आमची इच्छा आहे.
लक्ष द्यावं आणि चांगलं करावं. गार्डन
आणि गार्डन हे 24 तास उघडं असतं, म्हणजे कधीच बंद नसतं गार्डन.
कोण कोण बंद करणार असतो?
हां, गार्डन बंद करायला नाहीच आहे.
आम्ही येतो तेव्हा आम्ही बंद करतो, बाकी दुसरा कोणी येऊन खोलून परत त्याला तसंही सोडून जातात.
एक गार्डनला वालीच नाही आहे आणि गार्डनला वॉचमॅन पण ठेवला नाही आहे त्यांनी, साधा 24 तास उघडं असतं.
साईडला साईडला ग्रील लावले, 3-4 ग्रील पण चोऱ्या झाल्या आहे.
चोरी करून गेले.
बायका जे भंगारवाले येतात, बायका उचलून नेल्या आहे, तर कोण लक्ष देणार? पाईप पण कापून कापून इकडनं ज्याला पाहिजे ते नेतात, त्याला काय फायदा आहे?
आज स्वतः आम्ही 2 दिवस झाले प्रशासनाकडे तक्रार करतोय की काहीतरी तुम्ही साफसफाई करा, काहीतरी गार्डनची साफसफाई करा किंवा कोणतरी एक माणूस द्या, ती कोण बाई आहे तिला तरी वेळेवर ठेवा. तरी प्रशासन काय लक्ष देत नाही, लोकप्रतिनिधी सुद्धा लक्ष देत नाही आहेत. शेवटी आज आम्ही 21च्या जे आम्ही आमच्या मनसैनिकांचा एक ग्रुप आहे इकडे, त्याने आम्ही स्वतः ठरवलं की सकाळी लवकर उठूया आणि स्वतः साफसफाई करायला घेऊया. आणि आज आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून इथे साफसफाई करतोय. 2 ते 3 तास झाले तरी एवढा कचरा आहे इकडे, दारूच्या बाटल्यांचा खच आहे खच.
तुम्ही बघाल तर तुम्हाला दारूच्या बाटल्याही दिसतील. या इकडे दाखवतो, हे बघा, हे बघा, इथं तर अशा बऱ्याच बाटल्या होत्या, त्या आम्ही अर्ध्या तर फेकल्या तिकडे. आता आमचे हे कार्यकर्ते आहे महाराष्ट्र सैनिक म्हणून, आता आम्ही शाखाध्यक्ष आहे विनायक नलावडे आहे, सिद्धेश लोळगे आहे.
अक्षय राऊत आहे. आम्ही सगळे प्रत्येकजण काम करतोय की एक आमच्या समाजाला पण देणं लागतं, पण हे महानगरपालिकेला काहीच पडलेलं नाही. पैसा आपण दरवर्षी टॅक्स भरतोय आणि हे कोणाच्या कोणाच्या तरी घशामध्ये घालतायत. हे ना काही पडलेलं नाहीये. पैशाचा वाया कसा घालवायचा पैसा हे यांच्याकडून शिकला पाहिजे. आणि हे सांगतात स्मार्ट सिटी आहे, काय दिसतं स्मार्ट सिटी? एकही इथे कंपाऊंडला जे ग्रिल असतात ते एकही नाही आहेत, सगळे काढून नेले. ही रूम होती, ही माळी काम करणाऱ्या माळ्याची रूम होती. ही 7 वर्षापूर्वी झाड पडून पडली आहे, ती त्याच अवस्थेमध्ये. तेव्हापासून कोणीच लक्ष दिलं नाही, तेव्हापासून माळी पण नाही इकडे का काय नाही. हे बघा इथे ग्रिल होतं याला, हे ग्रिल आता जवळजवळ नाहीये. म्हणजे गार्डन 24 तास दरवाजा तर उघडा असतोच, पण कोणी पण आतमध्ये एंटर करू शकतो.
उद्या जर दरवाजा जरी
आता ही घसरगुंडी आहे, ह्याच्यावर एवढी घाण आहे की कोण लहान मुलगा कोविड सारख्या ह्याच्यामध्ये कोण खेळू शकेल, या महामारीमध्ये कोण खेळू शकेल? तिची पण दुरुस्ती नाही का काय नाही. हे बाकडे ठेवले, त्याच्यामध्ये काय घाणेरडेच असतात ते बघावं तेव्हा. हा कारंजा, इथे मी तुम्हाला कारंजा दाखवतो, या इकडे.
हा कारंजा आहे, कारंजा. याच्यामध्ये पाणी जमलेलं आहे, जवळजवळ 5 का 6 महिने पाणी जमलेलं आहे. किती त्याच्यामध्ये डास, डेंग्यूचे डासांची अंडी झाली असतील किंवा काय, कोणाला काय पडलेली नाही. कधी ते पाणी बदललं पण नाही गेलं किंवा तो कारंजा चालू होण्याच्या मागे पण प्रयत्न केले नाही आहेत. म्हणजे एवढा पैसा लावलाय पण पुढे त्याचं मेंटेनन्स कधीच केलं नाही. फक्त लावायचं, कामं करायची, कॉन्ट्रॅक्टरला काम मिळवून द्यायचं, पैसा कमवायचा, बस. पुढे काय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही का किंवा काय नाही.
आता आपण विजेचे खांब जरी बघाल, त्याची अवस्था बघा काय, इथं अंधार.
एक इथे 24 तास अंधार असतो, 24 तास. 24 तास अंधार असल्यामुळे कपल्स लोकांना एक खूप चांगली मोठी संधी मिळते. बिल्डिंग्सवाल्यांच्या एवढ्या रहिवाशांच्या तक्रारी आहेत, 12-12 वाजेपर्यंत कपल्स आतमध्ये असतात. लोक स्वतः येऊन सांगतात कपल्स लोकांना की जावा, पण ते बाहेरून येतात कुठून कुठून बसायला. एवढे मोठे
उद्या जर काही अनर्थ झाला तर याला मी तर प्रशासनाला दोषी मानतो.
बाकी कोणीच दोषी जबाबदार नाही याच्यात. मवाली मुलं तर येऊन बसतात, गडदुल्ले येऊन बसतात.
आपण दारूच्या बाटल्याही बघितल्या इथे. प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, नाही तर आम्ही इथं आंदोलनाची भूमिका घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.